दसरा तुम्हीच असणार मी बघतोय आणि तिथे येणारे सगळे भक्त म्हणून कारण तो अठरा फगड जाता बारामोलीचे दारांचा सगळ्यांचा शेतकऱ्यांचा दसरा मेळावा पण तो दसरा मेळावा तो फान ताकतीने समुदाय तिथे जमला फार वेगानं मराठींचे पूर राज्यातल्या कानाकोपऱ्यातून नारायणगडापर्यंत दसरा मेळावा म्हणजे दसरा मेळावत नाही आजच नाही करायचं बाबा असा दसरा मेळावा गडावरती मला तर रात्री म्हणजे काल पाच वाजता बैठक संपल्याच्या नंतर माहिती आता पक्का आकडा माहीत नाही परंतु आता आधी पृष्ठ सांगतोच म्हणले ते कमी जास्त होईल बावन्न हजार का काय नुसते स्वयंसेवक झाले प्रत्येक तालुक्यातून पाच सहा हजार स्वयंसेवक काम करण्यासाठी विराट तयारी प्रचंड मोठी तयारी तिथं सुरू झाली आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची तीच इच्छा होती की एकदा मराठ्यांचा मेळावा दसरा मेळावा असण अपेक्षित आहे आवश्यक आहे आणि तो झाला आणि सगळ्यांनी यायचंय आपल्या देवदर्शनासाठी यायचंय एकमेकांशी आशीर्वाद शुभेच्छा देण्यासाठी आपण तिथे यायचंय तिथं सगळी तयारी सुरू आहे काल मला असं सांगण्यात आलं परत स्वयंसेवक असं तिथ सगळे जेवणच सुद्धा तयारी करायला लागली नुकती भात आमक पूर्ण तयारी जे शिफाय तिथं कामाला लागल्यात आता मी तर प्रत्यक्ष बघितलं ना तिथं दहा पंधरा का वीस का काय जे शिफाई ही कामाला लागल्या सगळी तयारी थांबते ना सुरू आहे कारण ते मला वाटतं जवळपास सातशे तेरा एक करेल सगळं प्रचंड मोठ एरिया आहे त्यामुळे तिथं खूप तयारी डॉक्टरांच्या टीमा पाण्याचे टँकर शेकड शेकडे निय तिथं महिलांसाठी सगळ्यात महत्वाची टॉयलेटची व्यवस्थेची आवश्यकता होती तर ते सुद्धा ते आता पडदे मारून का होईना तिथं एक करामध्ये किंवा एखाद्या जमिनीवरती तिथं करायला लागले टप्प्यावर काही ठिकाणी ठिकठिकाणी जेवणाचे स्टॉल दवाखान्याचे स्टॉल सगळ्या आपते कामाला लागेल त्यामुळं हे हे अपेक्षित होतं एक विराट असा मराठा मेळावा होणं आवश्यक होतो आणि राज्याच्या अनेक वर्षापासून मराठींची तयारी इच्छा होती आणि ती मात्र यावेळेस आता अनेक वर्षानंतर मराठा एकत्र येतोय आणि सगळ्यांनी यावं उगच पक्षाच्या पक्षाच्या नेत्याच्या इकडे तिकडे बुडबुळ्याच्या मागे पळू नये मराठी आणि मराठींनी गावगावातल्या ध्यानात ठेव मराठ्यांचे कुंकड आलेत कुंकड गेलेत हेही वारकरी लक्ष ठेवा दसरा मेळाव्याला का आले नाहीत काही जाणून बुजून मराठ्यांचे लक्ष ठेवा कारण जिल्हा परिषद पंचायत समितीला आपल्या दार त्यांना उगच राजकीय पक्षाच्या नेत्याच्या सभेला पळायचं नाही त्यांचं प्रचाराला पळायचं नाही इथं आपल्या जातीचं समाजाचं जनतेचं शेतकऱ्यांचं अठरा पगड जातींचं बारा दारांचं गोरगरी ही हित अशा सामाजिक मेळाव्याकडं मराठा समाजाने आलं पाहिजे आपला मराठा समाजाचा डावलून ते जर राजकीय पक्षाच्या सभेला जाणार असलं त्याच्यावर देण ठेवा कारण उद्या त्याला मराठ्यांच्या दारात यायचे जिल्हा परिषदला यायचं पंचायत समितीला यायचंय सरपंचाचं मत मागायला यायचंय आमदारकीच मत मागायला यायचं सुट्टी यायचे राज्यातला सगळा मराठा याची ओढ नारायणगडाच्या दसरा मेळाव्याकडे असली पाहिजे मनोज जरांगे यांना ज्यांनी पोचल किंवा त्यांच्या आंदोलनाला त्यांनी रसद पुरवली अशा पन्नास उमेदवारांना पाडण्या पाडण्यासाठी आमची यादी तयार आहे त्यात रुलिंग पवार असेल राजेश टोपे या असं पन्नास लोकांना आम्ही पाठव असं लक्ष घेणारे म्हणा जाऊ दे त्याच ना काही तर टाकल्याच पाडू मान पाडणार होते चला आपलं पुढं चला पाडू शकतात ते एवढी शक्य आहेत का हाय बाबा चला सगन भुजबळ की पण तुम्हाला रस पुरवली तुम्हाला असं जाय ना पळ चला चला पुढं घ्या पुढे घ्या त्यांना ज्याला घ्यान दो हवा येऊन द्या चला घ्या पुढे कोणाला विरोधक था मानत नाही त्यांना कोणाच नाव थुकत नाही थोकत त्याला काय करा सोडून द्यायचं ते विषय पुढे चालायचं राजरत्न आंबेडकर असं म्हणाले तिसऱ्या आघाडीचे मुख्यमंत्री तुम्ही राहणार नाही तिसऱ्या आणि कसलेच नाही काय ठरलं सगळ्या पक्ष असणार ठरलं तर नाही ठरलं तर पाडापाडी पण आंबेडकर साहेबांची जी भावना आहे ती त्यांची भावना आहे समजा माझ्याविषयी ती समाजाची पण भावना आहे पण मी स्पष्ट सांगितलेलं की भावना व्यक्त करण्याचा प्रत्येकाला अधिकारी त्यांना वाटतंय त्यांचे प्रेमी माझ्यावरती म्हणले तसंच समाजाचंही प्रेमी समाजही म्हणतोय पण मला राजकारण जायचं नाही मी क्लिअर रे माझ इच्छा मी लपून ठेवत नाही धडक सांगत असतो धडक असं घडलं का नाही ते सांगितलंच ना जाऊ द्या जर ठरलंच उभा करायचे जाऊ द्या ना गोरगरीबाची लेख राहते आपल्याला नाही जाऊ द्या गोरगरीबाची पहिल्याच दिवशी म्हणलं असतं मग हो राजकारणातून मला हे ये मी स्वार्थी नाही समाजाच्या स्वार्थासाठी मी काम करतो माझ्या स्वार्थासाठी नाही माझा समाज कसा मोठा होईल यासाठी मी काम करतो माझ्या स्वार्थासाठी काम आहे मी नाही हा पण आता आंबेडकर साहेबांच्या यांच्या ज्या भावना आहेत आता त्या भावना आहेत त्यांच्या माया ते म्हणतात ते भाग वेगळा परंतु मला राजकारणात जायचं नाही मी स्वार्थी नाही मी समाजाच्या स्वार्थासाठी काम करतो सी बैठक झाली आहे ना काही दिवसात आचारसंहिता लागणार सरकार अजूनही कुठलाही निर्णय घ्यायला तयार नाही तुमच्या मागण्या पुढची भूमिका काय तुमची घ्यावं लागणार त्यांना सगळ्या मागण्याची अंमलबाजी मी करावी लागणार फडणवीस साहेब जोडले तरी तुमचे गणित आम्ही बिघडिनार आहेत तुम्हाला वाटत असेल आम्ही आमके आमके जोडले तमके समाज जोडले समाज जोडा इकडून धरून आणल्या तिकडून धरून आणले आम्ही मोठ बांधली मोठ नाही फिट नाही काय नाही काय नाही काय नाही ज्या दिवशी आम्ही डावटपू त्या दिवशी तुम्हाला पश्चिता फायला असणारे की सगळा खेळच पलटाला पुरा गेम पलटून बसला तर मला वाटणार बघा तुम्ही फक्त आचारसंहिता लावा मराठ्यांच्या आरक्षणाची अंमलबजावणी न करता मग तुम्ही बघा तुम्हाला मराठी तसे रसा तळाला टेकविषयी रसा तळाला टेकविणार तुम्हाला तुम्ही त्याची काळजीच करू नका नसता आम्हाला त्या भानगडीत पडू द्यायचं नसत तर फडणवीस साहेबांनी मराठ्यांना आडवायचं नाही त्रास द्यायचा नाही मुद्दा मराठ्यांच्या पोराचं वाटूळ करायचं नाही आरक्षण देऊन टाकायचं द्वेष मनात ठेवून काम करायचं नाही आणि मीही पुन्हा सांगतो तुम्ही विचारलं मग भाजपा मधल्या सगळ्या गरीबापासून श्रीमंत मराठ्यांना सांगतो मला राजकारणात जायचं नाही माझ्या समाजाला जायचं नाही मला सगळ्यांसाठी तुमच्यासाठी काम करायचं सगळ्या पक्षातला मराठा गोवर गरीब शेतकरी मजूर सगळ्या मराठ्यांसाठी मला काम करायचं तुमच्या भाजपमधल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो गरीबापासून श्रीमंतापर्यंत तुमच्या नेत्याला फडणवीसांना समजून सांगा आमचं आरक्षण द्या म्हणा आमच्याही लेकरांना लागणार आहे असंही सांगा भाजपमधल्या मराठ्यांना सुद्धा सुद्धा लागणार आहे आरक्षण आरक्षण तुम्ही देऊन टाका मी राजकारणाचा एक शब्द मला जायचं नाही राजकारणात नाही मी शब्दाला पक्का आहे भाजपमधल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो श्रीमंतापासून गरीबांपर्यंत मला काही देणं घेणं ते महाविकास आघाडीच्या मग आयुक्तीच्या मला सगळ्या मराठा समाजाचं काम करायचं त्याला तुमच्या नेत्याला फडणवीसांना सांगा आरक्षण अंमलबाजावणी करून टाका जर नाही केली तर तुम्ही सुद्धा तुमच्या लेकराचं वटळ करणाऱ्या पक्षात राहू नये आपल्या जातीच्या बाजून राहू आपल्या लेकराच्या बाजून राहू आपल्या स्वतःच्या लेकराशी धोका करू नका पक्षाच्या पक्षाच्या नेत्याच्या नादात त्याला मोठं करण्याच्या नादात स्वतःचे लेकर संपू नका स्वतःचे जात संपू देऊ नका जातीला एवढी किंमत आहे लेकराला एवढी मोठी किंमत आहे की कि ती हरून बसू नका पक्षाला नेत्याला मोठं करण्याचा जो आपल्या लेकरला मोठच करत नाही तो कस आपला जेव्हा आपल्या समाजाला मोठं करत नाही तो आपला होच कस त्यामुळे का मराठ्यांनी व्हा की डाव आहे फक्त सत्तेवर बसाय पुरता खुर्चीवर बस अहो खुर्चीवर तो अहो भाजपातल्या गोरगरी मराठ्यांना सांगतो तो बस काय शहा आपल्याला तिची तो गाडीत फिरणार ये फिरणार त्याचे पोरं फिरणार त्याची सगळे आ, हाजी आजी होणार ते मजा होणार ते जे नाही ते खाणार आपण त्याच शिकलात त्याच कष्टात तितक्याच त्रासात आपले पूर्व तितक्याच अडचणीत आपण मागणारच कवानी का आपल्याला काय मोठेपणे त्याचा त्याला मोठं करत बसायचं जायच नाही म्हणून मी संधी दिली एक महिना झालाय कम्प्लेट मी फडणवीस साहेबांविषयी काहीही बोलत नाही तुम्ही सगळेजण मिळून त्यांना सांगा आमदार खासदार मंत्री बोरगरी भाजप मधले मराठे सगळ्यांनी आरक्षण देऊन टाका आणि आचारसंहितेचा आज जर नाही दिलं तर मी कोणालाही सोडणार नाही हे जाहीरपणानं महाराष्ट्रातल्या मराठ्यांनाही सांगतो की मी सरकारला सोडणार नाही माया नावाने बोंबलायचं नाही मग किती पडली आणि ते जर वाटूळ झालं हे मग मला सांगायचं नाही माझे हात जोडून फडणवीस साहेबांना सुद्धा सगळ्या मागण्याची अंबलबाजींनी करा दातड काढू नका असण्यावर नेऊ नका ही, ही हो हो संधी दिलेली फडणवीस साहेब तिचं सोनं ना करायचं नाही करायचं हो ते टोळक्यात बसायचं ते बुंगरी टोळक्यात आणि वेळ मारून निवडणुकीपुरती हे फडणवीस साहेब कामच नाही करायचं मराठ्याच्या भावनेशी खेळायचं नाही मराठ्याचा अपमान नाही करायचं तुम्ही फडणवीस भावनिस अजिबात करायचं आणि आमचे जीवन चालले तिकडे उगाच तुमच्या तुमच्या दहा पंधरा टोळक्यात बसायचं ते आमदार भंधर ती घेऊन बसायची ती टिकले लावलेले आणि उगच वेगळा मार्ग काढायचा मराठ्यांना विठीच धरायचं मराठ्याला सोडून बाजूला सारून काहीतरी वेगळे डाव असायचे कितीही गणितर लावले आणि कसलंही मुरब्बी काय स्टार प्रचारक आणला तरी इथं मराठ्या काय खाली तुडविणार सुट्टीच नाही राजकीय करिअर खलास सोडणारच नाही तुम्हाला मला तळतळू नका फडणी साहेब आणि मला तराला पण लावू नका जेवढे मागले तेवढ्याच्या अंबर पाहिजे आचारसंहिताच्या हात लाग झाली पाहिजे नाही केली तुमचा बघा कसा राजकीय बिमोड करतो आता जर ही डेडलाईन आपण आचारसंहिता लागेपर्यंत समजावी का ओ, जा जा नंतर घेऊन काय करायचं त्यानंतर राजकीय भूमिका जर घ्यावाच लागेल कारण पाडलं नाही तर प्रश्न आरक्षणा तसं प्रलंबितच राहील सगळं होईल आणि ती तिसरी आघाडी असेल किंवा संभाजीराजे असतील बच्चूकोट असतील राजरत्न आंबेडकर असतील यांचा सर्वांचा ओढा आहे की तुम्ही आघाडीमध्ये यायला पाहिजे मग पुढची भूमिका असं विचार शब्द त्या गाड्या भागायचं पहिल्यापासूनच वापर त्या गाड्या भागायला आपलं काय बघ अपक्ष जर ठरलं तर सगळे अपक्ष नाही ठरलं तर कसा कच पाडून टाकायचं एक शेतीला घालतो आम्ही त्यांचे किती गणित उडू द्या आम्ही विदर्भातले सगळे कुणबी मराठी आमचे जे खानदेशातले आमचे जे हे पहिली वेळी की उत्तर महाराष्ट्रात म्हणजे खानदेशात पहिल्यांदे सत्तर वर्ष तास घडणारे की कुणबी आणि मराठी चांगले चांगले शिटं पाडणार हे पहिल्यांदे घडणार आतापर्यंत कधीच हे घडलेलं नाही उत्तर महाराष्ट्रात कारण ते सगळे चलते त्यांचीच फक्त ते खोट बोलायचे अं कुणबी वेगळा आहे मराठा वेगळा आहे आणि ते आमच्या आमच्या दरी निर्माण करायचे असं नाहीच आता आमच्या डोक्यात आले आम्हाला आमचा विषय वाचवावा लागणार आहे कुणबी आणि मराठा आपण एकच एकच रक्त आहे आपलं आपलं वेगळं रक्त नाहीये आईचे लेकर आहेत आपण त्यामुळं हे पहिल्यांदा खांदेशा असं होणार आहे आता की मराठ्याला बोललेलं कुणबीला सहन होते आणि कुणबीला बोललेलं मराठ्या मराठ्याला सहन होते अजिबात बात होती ते की खानदेशात तर तुम्हाला कि पहिल्यांदी एक नवीन उलथापाल दिसणार आहे नवीन उलथापालत म्हणतात कधीच शक्यच नव्हती ती खानेशात या वेळेस होणार विदर्भात पण होणार पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा हे तर होणारही होणार कुणी असलं काय नसलं काय पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा तर फुलताना पेडलेला पण तिकडे सुद्धा उलथापालत किती होती तुम्हाला दिसत म्हणून मी सावध करतो फडणवीस प्रत्येक वेळेस की तुम्ही व्हा तुम्ही आमचा हक्काचा देऊन टाका घेणं नाही आम्हाला हा तुमचं राजकारण तुम्हाला लकलाब मजा करा काय देणे घेणं नाही आम्हाला पण नाही दिलं ना कवाच नाही येऊन देणार म्हणून त्याला सावध करतोय आता याचा अर्थ कसा घ्यायचा ते त्यांनी ठरवायचं मुंबईत म्हणाले कीर्द आक्रमक झाले तर त्यांना साम दामपर्यंत नाही तर विरोधकाला म्हणले मला का काय करायचं विरोधक म्हणले सहा वापरा दहा वापरा नाही दंडुके वापरा नाही तर तिकडे बंदुके वापरा काय वापरा मराठ्याकडे फिरायचं नाही असं कोण म्हणलं घेतल्यावरचा विषय आज बोल कोण मानला आज कधी विरोधक मानला आम्ही कोणाला हा बोललो बोलतो म्हणजे विरोध थोडा आहे कारण सत्य ती आहे त्यांना मागवच लागणार आहे लोकसभेत एम एम फॅक्टर मराठवाड्यात पाहायला मिळाला आता गेल्या काही दिवसांपासून भाजपच्या नेत्यांचे ज्या पद्धतीने वक्तव्य येत आहेत समाज या वक्तव्यानंतर काँग्रेस सोबत जाण्याची शक्यता आहे आणि असं झालं तर तुमचा एम एम फॅक्टर पुन्हा एकदा लोकसभेनंतर विधानसभेत तसा दिसण्याची शक्यता कमी अडचण होऊ शकतो शब्द मला तुम्ही आधी प्रश्न विचारला की तिकडे गेला मुस्लिम तिकडे गेला तर मराठा मा हा पुढंच सत्याहत्तर वर्षाचा पक्ष आहे जुना म्हणून ते इज्जत जाणारे एका किंवा जाणारे मला काय बुधलय महा म्हणणं काय फक्त हे मुसलमानाला समजलं पाहिजे आपल्याला अडचणीत आणायचं काम हे करतात मराठा असो मुस्लिम असो आणि दलित असो गोरगरीब सुद्धा ते अडचणीत आणायचं काम करतात आपण एका बाजून राहिलं पाहिजे तुम्ही काँग्रेसात काय गेले आम्ही शर्मात काय गेले ते शिर्याने घेणार नाही ते कुठेही गेले ते फक्त म्हणणंच दुःख एवढे की तुमचं नामचं दुःख सारखं मराठ्याचं दुःख जे आहे ते धनगराच आहे आरक्षणाचं तेच मुसनमानाच आहे तेच दारांचं आहे आपल्या अडचणी आपल्याला सोडवायचे असेल तर आपण एक राहिलं पाहिजे तुम्ही जर पुन्हा तेच पाडे गीत बसली हे झालं की ते मग आयुती झाली कसा आघाडी काय खरंय तुमचं काय तुम्ही मुसलमानाला एक राहिले आहे तुमच्या आणि बरं हे तर तू समाज माघं आले काय केलं मुसलमानाने यांचं हे शब्द वापरतोय ते शब्द वापरतो याची होठ झाली म्हणते त्याचा होठ झाले म्हणते काय याचे होठ झाले पुढं म्हणजे बघा तिथे सोयीनुसार यांच्या बाजूने मतदान केलं की मग मराठी चांगली मुसलमानाने मतदान यांच्या बाजूने केलं की मग मुसलमान मुसलमानला चांगली दलितांनी यांच्या बाजूने मतदान केलं की मग दलितला चांगलं ओबीसी न गोर बांधव तर यांच्या बाजून मतदान केलं मुंगल चांगलं आहे भारी आणि यांच्या बाजून नाही केलं जातीवादी काय जे भाई काहीतरी शब्द काय करायची तुमच्याकडून मतदान केलं मुंगले संत आणि तुमच्याकडून मतदान नाही केलं की लगेच हा ते लगेच कापी करणार काय तुम्ही सत्ता आले तर मुंगरी आला लोक काय डोकं खराब करायचे काम आहे मराठी मतदान नाही केलं म्हणलं मराठी जातीवादी जातीवादी आम्ही मतदान केलं तुम्हाला केलं मग चांगले मग आमचं पार काहीच नाही मग मंथन ते करायचं तयारी तुमचं का नाही केलं का आम्ही जातीवादी काय सत्ता चालवतात जनतेची मयादा आहे ठारात काय ते मुसलमान केलं तुमचं मागा लागला त्यांच्या लागा बर मग तू मुसलमानाचं बघतो तुमच्याकडे कसं करा लागतो लागत। बघतो मी बी आहे मुसलमान नाटक करतात या का रे काय एकाला गाठाचा प्रश्न चालला काय तुमच उग नाटक मुसलमानांनी बी थोडं धोरणात राहा हायच आम्ही सगळं एक उग धर्माला बोलायचं नाही तुम्ही आणि मया मया मुलींना त्रास द्यायचा बघू बर तुमचा कोण पोने तुम्ही बघतो हिंदू धर्माचे देवता देव देवदेवतांना नाव ठेवायचं नाही मुसलमानांनी आणि हिंदूंच्या मुलींना त्रास द्यायचा नाही बघतो तुमच्या अंगावर कोण येतोय तो, तो कोण त्रास देतो ते बघतो मी आणि तुमचं आरक्षण काय देत नाही ते बी बघतो उगाच मागा लागतात त्या मुसलमानाच्या कामान धामाचे त्या दलितच्या मागा लागतात कामान धामाचे भविष्याच्या मागा लागते सत्य ते मग काय तुम्ही काय कुंकडे बोलायला लागला काय मुसलमानाला बी हे कळायला पाहिजे का यांच्याकून केलं मतदान मंगल चांगले मुसलमान आहे का नाही केलं की मग चांगले नाही मराठ्यांनी यांचं कोण मतदान केलं की मग मराठी चांगले नाही तर चांगले नाही दलितांनी जर यांना मतदान केलं मग लय चांगले नाही केलं की वाईट वा शिकवायला चाललात लोकांना ज्ञान होत नसतं आता आता शेतकऱ्यांच्या मागण्यापासून सगळे अंबलबाजावणी लागते तरच तुमच्याकून नाही तर तुम्हाला नुसतं दिखाव माल धंदा होणार आहे ह्यावेळेस बघा तुम्ही ठेवा धंदा तुम्हाला होणार आहे आता ते तुमचेच लोक तुम नुसते तुमच्या आजूबाजूला आहे आहेत खरंच तुमचा कार्यक्रमच करून टाकणार तुमच्या आजूबाजूलाच आहे तुमचेच लोक तुमच्याच आजूबाजूला फिरणार तुमचेच लोक तुम्हाला फसवणार आहेत बघा होतं काय ना शेतकरी तुमचं आवटच करणार सध्या दलित मुस्लिम मराठा गोरगरीब ओबीसी हे बारा बोलवत तर अठरा पकड जातीचे लोक फक्त बघताय की आद्या कशा जाहीर करते कोणाला तिकीट देते कशी कशी ये कसे कसे मतदारसंघ सोडित फक्त तुम्हाला सहा पक्षाच्या लोकांना आणि सत्ताधाऱ्यांना वाटतंय आमचं वातावरण लय गरम झालं आमचं वातावरण लय भारी तर ते तुम्हाला वाटतं लोक नुसते मजा बघते एकच दिवशी डाव टाकणार लोक तुम्हाला सगळं वाटत आपलं सगळं गटारात गटारात गेलं आपण केलेली तयारी सगळी व्हायला येईल शांत चित्ताने नखरे बघत लोक तुमचे कसे नखरेबा चाले नाटकी कंपनी चाली सगळे गोरगरीबाला फसितात गोरगरीबाचे रक्त प्यातात गोरगरीबाला त्रास देतात त्यांना मोठं ऐवजी सगळं लुटून खाता सगळा महाराष्ट्र खाल्ला सगळा भारत देश खाल्ला आणि गोरगरीबाला सुविधा देत नाही नाटक कंपनी कस का तुम्ही आचारसंहिताचा प्रश्न सोडित नाहीत मराठ्यांचे बी मुसलमानाचे बी धनगराचे पण आणि शेतकऱ्याचे पण बघतोच कस काय सोडत नाहीत तुम्ही आचारसंहितेचा मग तुम्हाला शेतकरी हा का दोन ऑक्टोबर आहे गांधी जयंती आहे गांधीजींनी स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये प्रश्नाचा हत्यार वापरला होतं तुम्ही तेच हत्यार वापरताय काय विचार आहेत तुमचे गांधीजींच्या भूमिकेबद्दल कारण तुमच्या जवळपास सव्वा वर्ष हे आंदोलन सुरू आहे गांधीजींच्या भूमिकेत गांधी जयंतीच्या आणि लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीच्या निमित्त सगळ्या देशवासियांना शुभेच्छा देतो आणि चालला कायद्याला धरून लोकशाहीला धरून संविधानाला धरून चाललंय मग चाललंय चाललंय मी छत्रपती शिवरायांचे विचार मानतो त्यांचं हिंदू तुम्हाला मान्य त्या विचारावर मी सांगतो का छत्रपती शिवरायांच्या विचारावर चालतो ते हिंदू तुम्हाला मान्य आणि मी चालणार कारण ते विचार देशानं स्वीकारले ते विचार मान्य पण मी संविधानाला धरून चालतो त्या लोकशाही मी चालतो धन्यवाद